श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष हे जे दोष घरामध्ये आहेत तर ते जर आपल्याला दूर करायचे असतील तर आपल्याला दिव्यांचा हा एक प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. उद्या म्हणजेच उद्या आहे शुक्रवार आणि दहा जानेवारी, त्यानंतर तेरा जानेवारीला असणार आहे भोगी. तर या दोन दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, कारण हे जे दोन दिवस आहेत तर ते खूप प्रभावी आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि भोगीच्या दिवशी आपण आपल्या घरातील जे काही वाईट भोग, आपले स्वतःचे जे वाईट कर्म, वाईट दुष्कृत्य आहे, त्याचबरोबर ज्या काही नकारात्मकता आहे तर त्या संपवण्यासाठी खूप प्रभावी असे उपाय करू शकतो. तुम्हाला हा उपाय एकादशीला करायचा असेल तर तुम्ही एकादशीला करा, नसेल एकादशीला जमत, सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही भोगीला करू शकता, नसेल भोगीला जमत तर तुम्ही संक्रांतीला करू शकता. काहीच अडचणी, तुमच्या यथाशक्ती पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस रोज आपण आपल्या घरामध्ये दिवा लावतो, दिवा का लावत असतो? कारण दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी दिवा हा खूप प्रभावी एक माध्यम मानलं जातं. जर आपण दिव्याकडे बघितलं आणि दिव्याकडे बघून आपल्या मनातील जे काही भाव आहे ते जर आपल्याला आपल्या परमेश्वराला सांगायचे असेल तर फक्त मनामध्ये कोणताही विचार न करता दिव्याकडे बघायचं, ते आपोआपच आपल्या मनातील भाव हे आपल्या परमेश्वराला माहीत होतात. इतकं हे माध्यम देवाचं आणि आपल्यामधलं एक दिवा आहे. तर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे कशासाठी? तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचा शत्रूंचा त्रास होतो. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे तो जो शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. त्यामुळे कुठेतरी आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची प्रगती थांबून जात असते किंवा इतर दोष असू शकतात. कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता असतील, हे जे दोष कुंडलीमध्ये तयार झालेले असतात तर ते दोष दूर करण्यासाठी आपण हा दिव्याचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचा दिवा लावतो. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांसाठी चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. हनुमंतरायांसाठी सुद्धा आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. शनिदेवांसाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. असे वेगवेगळ्या प्रकारच्या तेलाचे दिवे किंवा तुपाचे दिवे आपण हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतो. कारण का? कारण ते जे साहित्य आहे किंवा ते जे तेल आहे तर ते त्यांना आकर्षित करत असतं, ते त्यांच्यासाठी खूप प्रिय असतं. त्यामुळेच आपल्याला भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. कारण एकादशीला आणि भोगीच्या आणि संक्रांतीच्या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या हजारो लाखो पटींनी सक्रिय मोठ्या प्रमाणात असतात. जे लक्ष्मी तत्व आहे पृथ्वी तलावरती ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतं आणि ह्या लक्ष्मी तत्वाचा आपल्याला फायदा यावा आणि त्याचबरोबर घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर अखंड राहावा, माता लक्ष्मीने भगवान विष्णूने स्वतः आपल्या घरामध्ये निवास करावा, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावं, गरिबी संपून जावी आणि शत्रूने आपल्या घरी येऊन माफी मागावी, इतका हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपवास करू नका एकादशीच्या दिवशी तरीही चालेल, एक वेळेस तुम्ही भोगीला भोगीची भाजी नाही केली तरीही चालेल, पण हे जे प्रभावी उपाय आहे तर ते आपल्याला करायचे असतात. किंवा संक्रांतीला करा, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करा, फक्त घरामध्ये त्यावेळेस सुतक पिरियड्स नसावं इतकी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे आपण ते बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीचीच पणती घ्या, पणती नसेल तुमच्याकडे तर मग इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल, पण शक्यतो करून मातीची पणती घेण्याचा प्रयत्न करा, कारण पणती जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. मातीच्या वस्तू या माता लक्ष्मीला खूप खूप आकर्षित करत असतात, त्यामुळे शक्यतो करून तुम्हाला पणती घ्यायची आहे. पणती ही थोड्याशा मोठ्याशा आकाराची घ्या, कारण आपल्याला त्या दिव्यासमोर बसून सेवा करायची आहे आणि आपली सेवा होईपर्यंत दिवा विझता कामा नये, त्यामुळे दि पणती घेताना थोडीशी मोठ्या आकाराची घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो चारमुखी तुम्हाला करायचा आहे. चार दिशेला चार वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती टाकायच्या आहेत. ही एक चूक अजिबात करायची नाही की तुम्ही दोनच वाती टाकणार आणि त्या चार दिशेला करणार, असं चुकूनही करायचं नाही आहे. आपल्याला चार वाती, परत सांगते मी, चारच वाती आपल्याला त्या दिव्यात टाकायच्या आहेत. चार दिशेला चार वाती आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे.
तूप हे गाईचंच असावं, म्हशीचं इथे तूप आपल्याला चालणार नाही, त्यामुळे तूपच आपल्याला इथे टाकायचं आहे. तुपामुळे माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात, कारण गाईमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि तेहतीस कोटी देवी देवतांनी विराजमान असतात आणि गाईचं जे तूप आहे तर त्यामुळे माता लक्ष्मी लवकर आपल्या घराकडे आकर्षित होत असतात, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता तूप टाकलं की त्यानंतर तुम्हाला दिव्याची जी आपण वात टाकलेली आहे त्या वातेला पुढे थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे. चारी वातेला पुढे पुढे तुम्हाला कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळाच्या खाली तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं किंवा जे कोणतं तुमच्याकडे नाणं असेल ते नाणं तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. चारी ज्या वाती आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या. दिव्याच्या चारी वातींना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, म्हणजे चारी दिशेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. नंतर हा दिवा तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे आपल्या घरामध्ये, म्हणजेच देवघरामध्ये. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेस विष्णू सहस्त्रनाम, एकदा तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं आणि एकदा तुम्हाला हनुमान चालीसा या तीन सेवा करायच्या आहे. हनुमान चालीसा कशासाठी, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या जे काही शत्रुपीडा किंवा इतर जे कोणते दोष असेल, नकारात्मकता, वाईट दोष, करणी बाधा, तर ते संपून जावं यासाठी हनुमान चालीसा आणि विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्रम हे आपल्या घरातील गरिबी, दरिद्री आणि ज्या काही पैशांची अडचणी आहे, आपल्या मनातील जी काही इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी या दोन सेवा आपल्याला त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहे. त्यानंतर दिवा थंड झाला म्हणजे दिवा विझला की त्यानंतर दिव्यातल्या वाती या निर्माल्यात टाकून द्यायचा. दिवा परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. नंतर खाली जे आपण तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं तर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये हे एक रुपयाचं नाणं आणि त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्याची एक पोटली बांधायची आहे, त्याला धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. नंतर ही पोटली आपल्याला आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचे आहे. त्यातले थोडेसे तांदूळ तुमच्या साठवणीच्या तांदळात टाकायचे, थोडेसे तांदूळ पक्ष्यांना टाकायचे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या तांदळाचा, एक रुपयाच्या नाण्याचा आणि दिव्याचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.